चला, दहीहंडीची तयारी उद्याची चालले.
हम्म.
सो आता आम्ही निघालो पाटणोलीला.
मोर पंख.
मोरपंख घेतात दहीहंडीला बांधायला. काय
हे कुठे?
एक कुठे ठेवलं? चला, झाली तयारी.
चालेल.
मम्मी नीट लाव दरवाजा.
कुठं चालली?
पाटणोली पाटणोली
हम्म कशाला?
दहीहंडीला.
दहीहंडीसाठी चालली पाटणोली.
मी मागच्या वर्षी बाबांच्या सोबत गेलो, या वर्षी पण
चला. हा हो. हम्म शिव, काय घेतला डीमार्टची?
दही
दही, मिष्टी दही. काय बघू दाखव.
ब्लूबेरीची
ब्लूबेरीचा का मिल्क मिस्ट?
कसा लागते सांग.
कसा लागते? हा नक्की का?
मस्त.
मग कुठला घ्यायला पाहिजे?
आणि मला दही घेतले गाईज रबडी. उपवास आहे ना आज माझा म्हणून. मस्त स्ट्रॉबेरीचा फ्लेवर. आणि मी खाते आता रबडी गाईज. उपवास आहे आज, बारा वाजता उपवास सोडायचा आहे. ते पण नाही जेवले अजून, बारा वाजता जेवतील मंदिरातच ना डायरेक्ट उपवास सोडायला <laughs> मंदिरात.
हम्म. बस सोडायला.
चला. आणि डीमार्टला गेलतो थोडीशी शॉपिंग करायला. सो शॉपिंग करून झाली आणि आता आलो आम्ही. आणि गाईज रस्त्याला फुल पाऊस काय.
लाईट होते, लाट पाव वारे बाहेर बघ असं.
हो, वारा पाणी सुटलंय गाईज नुसता.
बघा
नाही बाई, मी नाही काय ते.
मम्मी, तू बघणार दही
हा नकोय बाबू मला नाही. गाईज चिव सांगते बाबांना काय खड्डे हं? रस्त्याला खड्डे आहेत तर चिव सांगते काय खड्डे.
अगं
हम्म इथशी खड्डा तिथशी खड्डा, वडी सारखी धावते गाडी ना. <laughs>
जायचं आता मी मंदिरात चाललो.
हम्म तयार होऊन आता चिव तयार होते. हा मग नंतर भेटते तुम्हाला ना. गाईज आता वाजलेत अकरा आणि चिवचे घेते तयारी करून. चिव जाईल आता बाबांसोबत मंदिरात. आणि गाईज आमची राधा रेडी झालेली आहे आणि चालली मंदिरात ना चिव. हम्म?
राधा बिझी आहे.
हो.
हो, आमची राधा राणी चालली मंदिरात. चला बाय.
बाय.
आणि गाईज आता आमची ताई करतात श्रीकृष्ण काय जन्माष्टमी साजरी. आणि आता देवाची आंघोळ घालतात.
केस लावून
हम्म.
गळ्यात ही अजून दोन कानातला दोन पद्माला दिले.
हा दोन बाबा सुईदोरा आणि दुसरा जय लाल की जय. देवाच्या अंगावर. बाय काय आले ना बाय या. हम्म.
दादू बघ तुला बोलतो वाईट.
दादूला ना सुट्टी आजचा खाडा झाला पण तिथे कुठं असतात, तिथे कुठे दुपारचं.
ओरडतात.
गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? I hope तुम्ही मजेतच असाल. तर आज आहे गोकुळाष्टमी. सर्वांना गोकुळाष्टमीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आमच्या इथे चालू आहे आज सकाळ सकाळ दहीहंडीची तयारी. तर आता वाजलेले आहेत आठ आणि दहीहंडीची तयारी सुरू झालेली आहे. आणि आमचे बच्चे कंपनी लोलतात अजून आहे तसे.
कपडा कुठला?
आणि इथं घेतले पूजा करायला.
पाव किती? फुल टाकू का? श्री गणेश जय कृष्ण जय जय. काही पण यंदा पहिलाच वर्ष आहे. हे लांबदा आता आंघोळ नाही करायची का? झाली आंघोळ का? झाला धुतला ना, झाला का मग? हा बस. नाही नाही आहे ना, मग आहे त्यांच्या नावाचा सफेद नको.
सफेद पॅन्ट, सफेद शर्ट.
आलोच जरा. बघू ना किती.
हे बघ, हे बघ, बोट दादू.
हम्म.
हा पाय पड तांदूळ.
घेतली वर.
उगा.
दाखव दाखव. हा फुग दादू, फुग बघू.
याला अजून एक पण नाही भोगलं माझं दोन.
अरे का कोण कोण दे.
इथून काढ आई आहे तिथून. बोरस घेते.
दे रे याला. हा.
तोडू नको, गाठ आहे इथं.
हा घ्या.
गाईज रशी बांधायला घेतली ना, पोलच पडला इकडे बघा. चला.
हे बांध फटाफट.
हा आणला इथं आहे.
हे याच्यात
हा <laughs> बोलत अगं
पोऱ्याला जसा असा.
चप्पल काढू का कोण?
सुरुवात हा, हे वर घेतली ताई. <laughs> पडाल पडाल.
बाई घाबरत नाही.
हो.
आपण टेबलच ठेवू त्यांना.
आणि गाईज आमच्या चिवलं पाहिजे सकाळ सकाळ ड्रॅगन फ्रूट कापून. सो देते आता मी कापून ड्रॅगन फ्रूट. हा काय बोलते?
माहिती नाही.
मी वरती खायला चालले का?
खायचं सगळं बघणार.
हा
होय, तू खायचं सगळं बघणार मी.
ओके. ऊन आला खिडकीतून ना.
हम्म?
ड्रॅगन फ्रूट हम्म चालली खायला. आणि गाईज आमची ताई आता लस्सी बनवतात ना. हम्म सगळ्यांना नाश्ता द्यायला लस्सी.
लस्सी या तुम्ही पण खायला.
हो. आणि गाईज आमचे ताई इथं कप भरायला सुरुवात केली. आणि गाईज चिऊ आणि दादू गेले कुठे? दहीहंडी बघायला. हा पट्टे बिट्टे घेऊन आले काय? अजून का आणला फ्रूट? पला पण घेऊन आले दहीहंडीचे.
आणि बघ लास्ट मध्ये काय झालं सांग.
हम्म आणि का आला?
लास्ट मध्ये सांग.
हा का आला?
मला
दादू दहीहंडी फोडायला गेला तर पप्पा बोलत होते. मग डरपोक.
अंकलने उचलला तर दादू रडायला लागला.
हा
दादू भित्रा.
आणि ना आणि मला रागवत होते ना,
हा हा
तर दादू रडत होता.
अंगाने उचललं
अंकलने उचललं तर दादू लल्ला लल्ला.
रडायला दादू.
हा ये लल्ला लल्ला.
आणि.
आणि मग आणि गाईज दहीहंडी फोडायला आले सर्वजण. आम्ही घेतो वरती व्हिडिओ काढायला. घ्या घ्या. झाला का? झाला.
या पोरींना द्या. दादू बघा कसा नाचतो.
फुल मजा. हो इकडे बघा. जा बाबांची वाटी. हा. आणि गाईज या प्रसाद खायला अक्काने बनवली सुदाम्याची पोहे. दिसतान तोंडा काय
मी फोडली.
एका कचक्यातच. त्याच्या काड्यात तर फुटतच नाही, नारळात फुटत, काड्यातच फोडीत राहत. पैसे घ्या, पैसे घ्या.
वाजवेतच नाही ढोलकी. अगं बे, आपला वारा अगं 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 सांगतो काय.
तुम्ही चालले नाही का गावात? गावात नाही गेले?
मोजा ताई आणि मी आले गॅलरीत मज्जा बघायला. हंडी फोडतात ते, आमचे फोडून झाले, आता दुसऱ्यांचे हंडी फोडतात, तर माझे बघूया.
या तुम्ही.
हो, ताईंचा खेळ बघा गाईस. फोडा. तिचे फुगे वाऱ्याशी आपोआप उडतात. नुसतं जुगाड, नुसतं जुगाड. फोडा फोडा. फायनली फोडला काय? हा, अजून वाढतात. हा, आला का? दाखा हात काप, आपण जाडवाला लावलाय नीट.
गाईज, बनाना
किती तो स्ट्रगल गाईज, बघा इकडे बघू शकता. निघला का?
आला, फायनली आला.
आला आला.
आणि एक बनाना पण आलाय सोबत.
हम्म, काहीतरी घातलंय फुगा पडायला आता. काय घातलं का माहिती? पटापट फुटतात. मस्त मस्त. अजून निघतात का बघा वडा रशी.
अजून तर नाही.
हम्म गाईज आमची ताई, ताई आज बाय झाल्यात बारक्या. बस बस, जाईल गॅलरीच्या बाहेर. चला राहू दे चला. आणि गाईज गोकुळाष्टमी वगैरे सगळं सेलिब्रेशन करून झालं. आता आम्ही चाललो आहोत मंदिरात जेवायला. तर चला, चिऊ आणि दादू गेलेत पुढे दोघं जण, आम्ही चाललो बाईक करते दोघं. दादू इकडं बघ. आणि गाईज आम्ही बसले जेवायला, चिऊ, मी, दादू ना, या जेवायला. पाऊस बघा गाईज कसला आला डेंजर, दिसतच नाही रे, नाही तुला दिसत. आणि गाडी आमची. आणि चला निघतो आता आम्ही, भेटूया नवरात्रीला डायरेक्ट. चला.
डायरेक्ट नवरात्रीत गणपतीत भेटू नाही.
हो हो. आणि गाईज आम्ही निघलो आणि पाऊस आलाय लय जोरात ना, म्हणून पळाल्या मग. आणि गाईज आमचे गुडे भाऊंनी घेतली नवीन गाडी. <laughs> हं. काय बाबू बघितलं? मालगाडी, ट्रेन गाडी गेली आहे का? <laughs> चल. आणि गाईज आता आम्ही आलो तळेगावला दीदीकडं. पोळ्या द्यायच्या होते दीदीला, सो म्हणून इकडून आलो. हम्म.
लवकर
दहीहंडी बघा गाईज. हम्म. चला.
शिकलात.
चिखलात चिखलात माकलेच सगळे. काय बघती?
चिखलात माती सगळं आणि लास्टला बोलतात
हा हा, सगळे जण चिखलात माकलेत आणि दहीहंडी फोडतात गाईस. आम्ही निघलो दीदीच्या इथून, दीदी नव्हती घरात, सो दीदीच्या इथून रिटर्न आलो. आणि येताना दहीहंडीची मजा बघा ना. हम्म. आता आपल्या गावात पण फोडतील दहीहंडी. जाशील बघायला? हो, <laughs> मावशीच्या वाटे जाशील ना?
कोणाच्या पाठी जाशील? तूच जा घेऊन तिला. ते गेले असतील पहिलेच.
ना जीव? गाईज आमच्या इथले दहीहंडी बघा. घे थांबा इथं.
थांबत आहे की?
सजवले मस्त ना.
फुलं पण नाही.
हो,
फुलं असते तर.
अजून एक पाहिजे ना एक का?
हम्म.
हम्म. आताशी सलामी दिली नाही. आणि गाईज आमच्या गावात आताशी दहीहंडी फोडायची सुरुवात केली ना जीव.
नाही, तो मिस कॉल लागला असेल मग कट केलता मी त्याला.
ते बघ टॅपावर आहेत. हम्म.
बोलून झाली.
हे फोडून झाली, आताच फोडून झाले गावातले. आता अजून पुढे जाऊयात आपण बघायला. चला. दिसत पण नाही.